होळी म्हटलं की प्रत्येकाच्या घरी पुरणपोळी केली जाते, परंतु पुरणपोळी बनवताना पुरणच व्यवस्थित झालं नाही तर पोळ्या ह्या फुटतात, पुरण बाहेर येतं. त्यासाठी आज आपण काही टिप्स बघणार आहोत. तर चला कोणत्या टिप्स आहेत ते बघूयात. टीप नंबर एक, पुरणपोळी बनवताना सर्वात अगोदर चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ शिजवून घ्यावी. शिजवून झाल्यावर व्यवस्थित निथळून त्यामध्ये बारीक केलेला गूळ किंवा फोडून गूळ घालावा. त्यानंतर पुरण हे परतून घ्यायचं. कढाईमध्ये डाळ आणि गूळ दोन्ही एकत्र करून सारखं ढवळत राहून आपल्याला पुरण तयार करून घ्यायचं. पुरण तयार कसं झालं हे कसं समजायचं? पुरण घट्ट व्हायला लागलं की त्यामध्ये उलथण उभं करून ठेवायचं. उलथण जर पडलं तर पुरण अजून तयार व्हायला बाकी आहे. जर उलथण हे सरळ उभा राहिलं तर समजायचं पुरण तयार झालं आहे. आणि त्यानंतर खाली उतरून घ्यायचं आणि गरमागरमच आपल्याला ते चाळणीतून काढून घ्यायचं. पुरणामध्ये जायफळ आणि वेलची पूड घालायला अजिबात विसरायचं नाही, त्यामुळे आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या एकदम खमंग आणि चविष्ट बनणार. पुरण थंड करायला ठेवायचं, तोपर्यंत गव्हाचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं. पीठ मळताना त्यामध्ये मीठ आणि तेलाचे मोहन घालायचं आणि मग पीठ जरा सैलसरच मळायचं, त्यामुळे पोळ्याच्या ज्या आहेत त्या एकदम लुसलुशीत येणार आहेत. पीठ मळून अर्धा तास ठेवायचं. त्यानंतर पोळ्या बनवायला घ्यायच्या. पोळ्या बनवताना गव्हाचा उंडा आणि पुरणाचा उंडा दोन्ही सारखं ठेवायचं. एकदा करून घेऊन त्यामध्ये पुरणाचा उंडा घालायचा आणि व्यवस्थित बंद करून अलगद हाताने लाटून घ्यायच्या. पुरणाची पोळी आलटून पलटून लाटली तर फुटण्याची भीती असते, त्यामुळे एकाच बाजूने सरकून सरकून लाटून घ्यायची आणि मग भाजून घ्यायची. पोळी लाटून झाली की तव्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकून पोळी दोन्ही साईडने आलटून पलटून खमंग अशी भाजून घ्यायची. पोळ्या तयार झाल्यावर त्या घड्या घालून एकावर एक ठेवायच्या, त्यामुळे पोळ्या व्यवस्थित राहतात, फुटत नाहीत, पुरण पण बाहेर येत नाहीत आणि वाढायला सुद्धा सोप्या जातात. टीप, पुरणपोळीसाठी पीठ भिजवल्यावर कडक झाल्यास थोडं पाणी टाकून पातळ करून घ्यावे. टीप, पुरण पातळ झाल्यास कढाईमध्ये टाकून परतून घ्यावे आणि घट्ट झाल्यास थोडासा खाण्याचा सोडा मिसळावा, त्यामुळे पुरण पातळ होण्यास मदत होईल. टीप, पा डाळ लवकर शिजवायची असेल तर दोन तास पाण्यामध्ये अगोदर भिजत घालावी, त्यामुळे डाळ ही लवकर शिजते. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या टिप्स नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.